अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे हे देवगाव येथील आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याला आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने अभिवादन करण्यासाठी गेले होते. तेव्हा तिथे अमित भांगरे आणि सुनीता भांगरे याही होत्या. अभिवादन केल्यानंतर काही क्षणातच तिथे सुनीता भांगरे यांनी राखी बांधण्यासाठी पुढे आल्या आणि काय आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी देखील हात पुढे केला आणि त्यांना राखी बांधली. उपस्थित सर्वांनाच या क्षण या क्षणाने भारावून गेले. हा क्षण कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी अनेक मोबाईल वर आले. गेल्या काही दिवसांपूर्वीच विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप करणारे दोन्ही कुटुंब आज या रक्षाबंधनाच्या निमित्ताने एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि उलटसुलट चर्चेला उधाण आले. भविष्यकाळात ही राखी बंधन राजकीय मनोमिलनात रूपांतरित होईल का हा राजकीय संघर्ष सुरूच राहील हे येणारा काळच सांगेल. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.